पहाटेच्या काळ्याकुट्ट अंधारात एका भयानक अपघातानं सर्वांना हादरवून सोडलंय. लाखो रुपयांची गाडी असूनही अपघात झाल्यानंतर गाडीचे एअरबॅग देखील उघडले. मात्र तीन मित्रांचं दुर्दैव इतकं होतं की एअरबॅग उघडून देखील त्यांचा जीव मात्र काही वाचला नाही. भरधाव वेगात धावणारी क्रेटा कार रस्त्याकडेच्या एका झाडाला इतक्या जोरात धडकली की कारच्या चेसिसचे दोन तुकडे झाले. धडकेनंतर कारचा काही भाग झाडापुढे उडून पडला, तर एअरबॅग्स फुटूनही पुढच्या सीटवर बसलेले दोन तरुण डॅशबोर्डमध्ये अडकले. या भीषण दुर्घटनेनं तिघांचा जागीच अंत झाला, तर एक जण गंभीर जखमी अवस्थेत मृत्यूशी झुंजत आहे. या अपघातानं कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय, ज्यांचं मित्रत्व आणि एकत्र घालवलेले क्षण आता फक्त आठवणींच्या स्वरूपात शिल्लक राहिलेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पहाटे सुमारे तीन वाजता ही घटना घडली. प्रीत आहुजा, विशाल डाबी आणि पंकज सिसोदिया हे तिघही एका धाब्यावर जेवण करून घरी परतत होते. सिहोर इथं काही कामानिमित्त गेलेले हे तरुण शाळेपासूनचे जवळचे मित्र होते. परतीच्या प्रवासात त्यांनी धाब्यावर थांबून जेवणाचा आनंद घेतला, पण नियतीला काही वेगळंच मंजूर होतं. प्रीत कार चालवत होता, तर विशाल त्याच्या शेजारी बसला होता. कारचा वेग एकशे चाळीस किलोमीटर प्रति तासपेक्षा जास्त असल्याचा प्राथमिक अंदाज आहे. अचानक नियंत्रण सुटल्यानं कार थेट झाडावर आदळली. धडकेनंतर एअरबॅग्स उघडल्या, पण वेग इतका प्रचंड होता की एअरबॅग्स फाटल्या आणि पुढच्या सीटवरील प्रीत आणि विशाल डॅशबोर्डमध्ये अडकले. कारच्या चेसिसचे दोन भाग झाले, जणू ती कार एखाद्या कागदासारखी फाटली. या दुर्घटनेत प्रीत आहुजा, विशाल डाबी आणि पंकज सिसोदिया यांचा जागीच मृत्यू झाला. तिघांचं वय अवघा पंचवीस वर्ष होतं. त्यांच्या आयुष्याची स्वप्न अजून पूर्ण व्हायची होती. राहुल कंडारे हा या अपघातात गंभीर जखमी झाला असून त्याची प्रकृती चिंताजनक आहे. कारमध्ये अडकलेल्या या तरुणांना बाहेर काढण्यासाठी बचाव पथकाला तब्बल एक तास झुंजावं लागलं. कुटुंबियांच्या सांगण्यानुसार हे सगळे शाळेपासूनचे मित्र होते, ज्यांनी आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर एकमेकांना साथ दिली. सिहोरहून परतताना त्यांनी कधीच विचार केला नसेल की हा त्यांचा शेवटचा प्रवास ठरेल. या अपघातानं कुटुंबियांना आणि मित्रमंडळींना असह्य दुःखात बुडवलंय. ज्या घरामध्ये काही तासांपूर्वी हास्य आणि आनंद होता, तिथं फक्त आता दुःखाची काळी छाया पसरली आहे. तीन मित्रांच्या शाळेतील त्या निरागस मैत्रीच्या गोष्टी, एकत्र घालवलेले क्षण आणि भविष्याची स्वप्न आता फक्त कुटुंबियांच्या मनात आठवणींच्या रूपामध्ये उरलेली आहेत. हा अपघात केवळ एक दुर्घटना नाही, तर एक संपूर्ण मित्रमंडळीच्या आयुष्याचा अंत आहे, ज्यांनी भोपाळच्या रस्त्यावर कायमचा निरोप घेतला.